C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
केळवद येथे लोककलावंतांचा सादरीकरण सोहळा संपन्न. लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया केंद्रीय कार्यालय भवानीनगर पारडी नागपूर व शाखा केळवद येथे रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला गजानन मंगल कार्यालय येथे लोककलावंतांचा सादरीकरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आशिषराव देशमुख, आमदार सावनेर विधानसभा हे होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमारजी घुले हे होते व प्रमुख उपस्थिती श्वेताताई रहांगडाले, राष्ट्रीय कोषाध्यक्षा प्रदीपजी कुरेकर, पुरुषोत्तमजी डांगोरे, अरुणाताई डहाके ह्या होत्या व उपस्थित सर्व राष्ट्रीय, महाराष्ट्रीय व विदर्भ जिल्हा व सर्व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात जवळजवळ एकशे पन्नास भजनी मंडळांनी सहभाग घेतला. या मेळाव्याचे आयोजन श्री राजूभाऊ ढोबळे नागपूर सचिव, श्री सुनीलभाऊ चौधरी महाराष्ट्र महासचिव, अरुणाताई डहाके राष्ट्रीय सदस्य, उषाताई श्रावणकर नागपूर महासचिव, चित्राताई गुडधे विदर्भ उपाध्यक्ष यांनी केले. या मेळाव्याला विशेष सहयोग पंढरीनाथ भजनी भजन मंडळ, अन्नपूर्णा भजन मंडळ, राधाकृष्ण मंडळ, रुक्मिणी मंडळ, तेलगामाता मंडळ, अनुसया मंडळ, मल्लिकार्जुन मंडळ, प्रज्ञाशील मंडळ, पतंगी बाबा मन पतिंग बाबा मंडळ, नवदुर्गा मंडळ केळवद व जय हनुमान मंदर मंडळ नरसाळा, गुरुदेव मंडळ कौठा, राधाकृष्ण मंडळ परसोडी, नवदुर्गा मंडळ दुधाळा यांनी केला. विशेष योगदान उषाताई श्रावणकर व सुनील भाऊ चौधरी यांचे राहिले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा.